नमस्कार, मी नेहा. R R C नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक R R C broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
कोचिंग क्लासचे दावे किती खरे, किती खोटे? पालकांनी तपासूनच घ्यावी मुलांची ॲडमिशन. टॉपर हायजॅक करत कोचिंग क्लासेस फसवीत तर नाही ना? विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळ कोणाचा? मोर्णा विद्रुपा नदीच्या पूर रेषेचा प्रश्न लवकरच सुटणार. आमदार वसंत खंडेलवाल यांनी घेतला पुढाकार. महामार्गावर अनधिकृत पार्किंगमुळे वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका वाढल्याचे चित्र. एस पी देतील काय लक्ष? रेल्वे अधिकाऱ्यांचे सिमेंटच्या रेल्वे मालगाडीवर अधिक प्रेम. खताचे रेल्वे रॅक जलमच्या लूप लाईनवर करत आहेत प्रतीक्षा. आता सविस्तर बातम्या. अकोला शहर आता एक मोठे कोचिंग हब बनले आहे. विशेषतः नीट आणि सीईटी सारख्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थी अकोल्यात येतात. कोचिंग क्लासेसकडून केले जाणारे निकालांचे दावे किती खरे आणि किती खोटे, हा पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न बनला आहे. मोठ्या कोचिंग उद्योगांकडून टॉपर हायजॅक करण्याच्या घटनांनी या उद्योगांची विश्वासार्हता धोक्यात आणली आहे. सोशल मीडियावर एकाच टॉपर हा त्याचा विद्यार्थी असल्याचा दावा काही कोचिंग क्लासेसने एकाच वेळी केल्याने खळबळ उडाली आहे. असाच प्रकार अकोल्यात तर झाला नाही ना, याची खात्री पालकांनी करावी लागणार आहे. अनेकदा एकाच विद्यार्थ्यांचे नाव अनेक वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसच्या यादीत दिसून येते. विद्यार्थी खरोखरच त्या क्लासेसमध्ये नियमित होता की केवळ एका मॉक टेस्टसाठी किंवा क्रॅश कोर्ससाठी आला होता, हे पडताळून पाहणे आवश्यक आहे. क्लासेसच्या जाहिरातीत वापरले जाणारे विद्यार्थ्यांचे फोटो खऱ्या अर्थाने यांचेच आहे का आणि ते खरोखरच त्या संस्थेचे विद्यार्थी होते का, याची खात्री करून घेण्याची गरज आहे. पालकांकडून मागील वर्षाच्या यशस्वी विद्यार्थ्यांची यादी आणि त्यांचे निकाल तपासणे आवश्यक आहे. शक्य असल्यास त्या विद्यार्थ्यांशी थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न पालकांनी करण्याची गरज वर्तवली जात आहे. गेल्या काही वर्षापासून देशभरातील मोठ्या कोचिंग क्लासेसकडून टॉपर हायजॅक करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. मोठे कोचिंग क्लासेस त्या विद्यार्थ्याला आर्थिक प्रलोभने देत त्यांच्या संस्थेचा यश दाखवतात. त्यामुळे ॲडमिशन घेण्यापूर्वी सखोल चौकशी आणि पडताळणी करणे आवश्यक आहे.
क्लासमध्ये कोणता अभ्यासक्रम शिकवला जातो, शिक्षकांचा अनुभव काय आहे आणि त्यांची शिकवण्याची पद्धत कशी आहे याची माहिती पालक व विद्यार्थ्यांनी जाणून घेण्याची गरज आहे. ॲडमिशन घेण्यापूर्वी फी स्ट्रक्चर आणि रिफंड पॉलिसी पूर्णपणे समजून घ्या. अनेक क्लासेस ॲडमिशन घेतल्यावर पालकांचे पैसे परत न देण्याचा फंडा वापरतात, ज्यामुळे पालकांची लूट होते. अकोल्यातील काही कोचिंग क्लासेसने गेल्या वर्षी अभ्यासक्रम अर्धवट शिकवला अशा तक्रारी आल्या आहेत. काहींचे शिक्षक सोडून गेले अशा समस्यांची चौकशी पालकांनी करण्याची गरज आहे. काही कोचिंग क्लासेस केवळ व्यवसायांच्या दृष्टीने काम करतात आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळतात. असे क्लासेस ओळखले आणि त्यांच्यापासून दूर राहणे हे महत्त्वाचे आहे. पालकांनी जागरूक राहून आणि योग्य माहिती घेऊनच आपल्या पाल्यांसाठी योग्य कोचिंग क्लासेसची निवड करावी, जेणेकरून त्यांचे कष्ट आणि पैसा सार्थकी लागेल. पाटबंधारे विभागाने केलेल्या मोर्णा विद्रुपा नदीच्या निळ्या लाल पूररेषेच्या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने मंत्रालयात बैठक झाली. पूररेषेची पुन्हा तपासणी होणार असून पुराच्या खुणा उपलब्ध करून घ्या असा आदेश अतिरिक्त मुख्य सचिवांनी बैठकीत दिला. एकवीस जुलै दोन हजार एकवीस रोजीच्या अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पुरांच्या खुणाची माहिती देण्याचा आदेश मुख्य सचिवांनी दिले आहे. I I टीकडून पाटबंधारे विभागाने केलेल्या सर्वेक्षणाच्या निष्कर्षानुसार अहवाल तयार होणार आहे. दरम्यान निळी व लाल रेषा आखणी सर्वेक्षण नकाशे निरस्त करण्याबाबत मंत्रालयात बैठक पार पडली. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या बैठकीला भाजप आमदार वसंत खंडेलवाल उपस्थित होते. घरातून सर्वेक्षणाचा आरोप. मोर्णा नदीच्या किनारा परिसरात काही वर्षापूर्वीच घरे बांधण्यात आली असून अनेक ठिकाणी लेआउट झाले आहेत. कोलखेड बलोदे लेआउट, खडकी अकोली बुजुर्ग, गीतानगर आदी भागात पूर आलेला नसतानाही येथील वस्त्याही निळ्या रेषेत आल्या आहेत. यावर राजकीय पक्षांनी आक्षेप घेतला होता. अधिकाऱ्यांनी घरीच बसून सर्वेक्षण केले असाही आरोप केला होता. त्यामुळे हा राजकीय मुद्दा झाला आहे. मोर्णा व विद्रुपा नदी पूररेषा पुनर्तपासणीमुळे आधीची पूररेषा कायम आहे की नाही याबाबत साशंकता असून या भागात होत असलेल्या जमिनी खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू आहे की नाही, त्याचबरोबर आयुक्त महापालिका यांनी या भागात लेआउट मंजुरी दिली काय असे अनेक प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत. शहरातील प्रमुख मार्गावरील दोन्ही बाजूंनी वाहनांची, विशेषतः ट्रकची मोठ्या प्रमाणात अनधिकृत पार्किंग होत असल्याने वाहतूक कोंडी आणि अपघातांचा धोका वाढला आहे. शहरात ट्रक टर्मिनस असूनही त्याचा वापर होत नसल्याने ही समस्या अधिकच गंभीर झाली आहे. शहरात एम I D C परिसरात ट्रक टर्मिनसची सुविधा उपलब्ध आहे, परंतु त्याचा प्रभावीपणे वापर होताना दिसत नाही. बहुतांश ट्रकचालक मुख्य रस्त्यावरच आपले ट्रक उभे करत असल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. यामुळे अनेकदा वाहतूक धीम्या गतीने सुरू असते. परिणामी प्रवाशांना आणि वाहन चालकांना त्रासाला समोर जावे लागत आहे. अकोला पातूर मार्गावर हे दृश्य अपघातास पोषक आहे.
मुख्य रस्त्यावर मोठ्या संख्येने उभ्या असलेल्या ट्रकांमुळे रात्रीच्या वेळी अपघातांचा धोका मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या गंभीर समस्येकडे महापालिका, पोलीस, महसूल आणि आरटीओ यासारख्या प्रमुख प्रशासकीय विभागांचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. या विभागांनी एकत्रितपणे कारवाई करून अनधिकृत पार्किंग थांबवणे गरजेचे आहे. या समस्येचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी या प्रकरणी तातडीने लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. भविष्यात मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. खरीपासाठी आवश्यक असलेला युरिया खताचा साठा दोन दिवसापासून जलंब रेल्वे स्थानकावर अडकून पडल्याने शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली आहे. सिमेंटसाठी रेल्वेचा ट्रक खाली करण्यात आला तर दुसरीकडे खताची रेल्वेची गाडी मात्र थांबवून ठेवण्यात आली. एकीकडे पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी असताना दुसरीकडे खरीप हंगामासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला युरिया खताचा तुटवडा होण्याची भीती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील आलेला अडीच हजार मेट्रिक टन युरियाचा खतसाठा दोन दिवसांपासून जळम रेल्वे स्थानकावर थांबून आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार सिमेंटची रॅक रिकामी होत असल्याने युरियाची रॅक थांबविण्यात आली आहे. ऐन पेरणीच्या तोंडावर रेल्वे प्रशासनाकडून सिमेंटला प्राधान्य देऊन शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप होत आहे. मे महिन्यातही अशीच घटना घडली होती, जिथे युरियाची रॅक अकोल्याला न येता इतरत्र वळवण्यात आली होती. त्यामुळे रेल्वे प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार डीएपी खताला सध्या मोठ्या प्रमाणात मागणी असून गेल्या आठवड्यात चारशे बेचाळीस मेट्रिक टन डीएपीचा संरक्षित खतसाठा मोकळा करण्यात आला आहे. सध्या एकशे तीस मेट्रिक टन डीएपी उपलब्ध आहे. युरियाचा दोन हजार पाचशे मेट्रिक टन साठा बावीस जूनपर्यंत उपलब्ध होईल अशी अपेक्षा आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. जून महिना अर्धा सरला तरी अकोला जिल्ह्याची आषाढी ओढ अजूनही कायम आहे. पावसाळ्याची चाहूल लागून रिमझिम सरींनी हजेरी लावली असली तरी दमदार पावसाची प्रतीक्षा मात्र कायम आहे.
सकाळी दुपारी अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची मोठी तारांबळ उडवली, पण त्यांच्या चेहऱ्यावर पावसाळ्याच्या आगमनाचा आनंदही स्पष्ट दिसत होता. आज सकाळपासूनच ऊन पावसाचा खेळ सुरू होता. कधी ढगाळ वातावरण तर कधी अचानक सूर्यप्रकाश. गुरुवारी सकाळी अकोला शहर आणि जिल्ह्याच्या काही भागात पावसाने रिमझिम हजेरी लावली. एरवी उष्णतेने हैराण झालेल्या नागरिकांना या गारव्याने थोडा दिलासा दिला. पावसामुळे घरातील रेनकोट आणि छत्र्या बाहेर निघाल्या. अनेकांनी छत्री उघडत स्वतःला भिजवण्यापासून वाचवले. मात्र अनेकांना पावसाचा अंदाज न आल्याने त्यांना अनपेक्षितपणे ओले व्हावे लागले. रस्त्यावरून जाणारे विद्यार्थी, कामावर जाणारे नोकरदार आणि भाजीपाला घेऊन बाजारात जाणारे विक्रेतेही अचानक आलेल्या पावसामुळे धावपळ करताना दिसले. शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागले आहेत. मशागत करून शेती पेरणीसाठी सज्ज असली तरी दमदार पाऊस झाल्याशिवाय पेरणीचा धोका पत्करायला कोणीही तयार नाही. पाऊस चांगला झाला तरच यंदा काहीतरी पदरात पडेल अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. रिमझिम पाऊस दिलासा देत असला तरी अकोल्याला खऱ्या अर्थाने जीवनदान देणाऱ्या दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. अकोला जिल्ह्याला अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा असल्याने खरीप पेरण्या खोळंबल्या आहेत. आतापर्यंत केवळ एक टक्का पेरण्या आटोपल्या असून शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे लागले आहेत. जूनचा तिसरा आठवडा सुरू झाला असला तरी अकोला जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने अद्याप जोरदार हजेरी लावली नाही. जिल्ह्यात केवळ तीस पॉईंट दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पेरणीयोग्य पाऊस नसल्याने जिल्ह्यातील सर्वच पिकांच्या पेरण्या रखडल्या आहेत. मंगळवारपर्यंत जिल्ह्यात केवळ चार हजार दोनशे दहा हेक्टरवर म्हणजेच एक पॉईंट सत्तावीस टक्के पेरण्या आटोपल्या आहेत. यात सोयाबीनची एक हजार चारशे हेक्टरवर तर कपाशीची तीन हजार तीनशे हेक्टरवर पेरणी झाली आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार जिल्ह्यात एकूण एक पॉईंट शहात्तर लाख हेक्टरवर खरीपाची पेरणी अपेक्षित आहे, ज्यात सर्वाधिक एक पॉईंट पंचवीस लाख हेक्टरवर कपाशीची पेरणी होईल. सध्या सर्वदूर पाऊस झालेला नसल्याने शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत.
अवैधरित्या देशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकावर मालेगाव पोलिसांनी कारवाई केली. देशी दारूसह लाखोचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी आरोपी विठ्ठल सुखदेव लोखंडे, राहणार गांगलवाडी, यांच्या विरुद्ध मालेगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालेगावच्या नवीन बस स्टँड समोरून कारने अवैधरित्या देशी दारूची वाहतूक होणार आहे. दरम्यान आज सकाळी समोरून येणाऱ्या एका कारला थांबवून त्याची झडती घेतली असता त्यामध्ये देशी दारूच्या दोनशे नव्वद नग दारू बाटल्या मिळून आल्या. यावरून देशी दारू किंमत दहा हजार एकशे पन्नास रुपये, एक कार किंमत सहा लाख तसेच एक मोटारसायकल किंमत चाळीस हजार असा एकूण साठ लाख पन्नास हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास मालेगाव पोलीस करत आहेत. ही कारवाई ठाणेदार संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवी सेबेवार आणि त्यांच्या पथकाने केली. बेघरासाठी उभारण्यात आलेला निवारा हा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. महापालिकेने ज्या संस्थेकडे हा प्रकल्प चालवण्यासाठी दिला आहे त्या कर्मचाऱ्यांच्या विरोधात बेघरांच्या तक्रारी वाढल्या आहेत. या सर्व प्रकारामुळे ज्या उद्देशाने हा निवारा केंद्र उभे केले आहे त्याला गालबोट लागत आहे. अकोला महानगरपालिकेने महाराष्ट्र शासनाच्या चार पॉईंट पाच कोटी रुपयांच्या निधीतून मातानगर येथे बांधलेले बेघर निवारगृह केवळ नावापुरतेच उरले आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. सकाळी पाच वाजताच्या सुमारास शहरातील रेल्वे स्टेशन चौक, टावर चौक, नवीन बसस्थानक आणि अशोक वाटिका परिसरात केलेल्या पाहणीत बेघर वृद्ध नागरिक, लहान मुले आणि महिला रस्त्याच्या कडेला झोपलेले आढळले. यावरून हे निवारागृह बेघर लोकांसाठी किती उपयुक्त ठरत आहे यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. येथील संस्थेने तेथे सध्या चाळीस पुरुष आणि चाळीस महिला राहत असल्याचा दावा केला. मात्र रस्त्यावर दिसणारी बेघर मंडळी पाहता हा दाव्यात तथ्य नसल्याचे स्पष्ट होते. बेघर नागरिकांचा आरोप आहे की महानगरपालिका निवारगृहात योग्य सुविधा पुरवत नाही, त्यांना निकृष्ट दर्जाचे जेवण मिळते. हे कर्मचारी दारू पिऊन बेघर वृद्ध आणि महिलांना अपमानास्पद वागणूक देतात, तसेच नाहक त्रास देतात. या त्रासाला कंटाळून अनेक बेघर नागरिक निवारागृह सोडून पळून जात असल्याने त्यांनी सांगितले. बेघर नागरिकांनी निवारागृह सांभाळणाऱ्या संस्थेच्या अधिकाऱ्यांची आणि तेथे मिळणाऱ्या असुविधांची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. करोडो रुपये खर्च करूनही बेघर लोकांना जर या निवारागृहाचा लाभ मिळत नसेल आणि त्यांना छळाला सामोरे जावं लागत असेल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे. महानगरपालिकेने याकडे लक-, तातडीने लक्ष देऊन दोषींवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
कोचिंग क्लासचे दावे किती खरे किती खोटे, पालकांनी तपासूनच घ्यावी मुलांची ॲडमिशन.
टॉपर हायजॅक करत कोचिंग क्लासेस फसवीत तर नाही ना? विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत खेळ कोणाचा? मोर्णा विद्रुपा नदीच्या पूर रेषेचा प्रश्न लवकरच सुटणार. आमदार वसंत खंडेलवाल यांनी घेतला पुढाकार. महामार्गावर अनधिकृत पार्किंगमुळे वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका वाढल्याचे चित्र. एस पी देतील काय लक्ष? रेल्वे अधिकाऱ्यांचे सिमेंटच्या रेल्वे मालगाडीवर अधिक प्रेम. खताचे रेल्वे रॅक जलमच्या लूप लाईनवर करत आहेत प्रतीक्षा. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.